नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या हंडेवाडी रोड येथील श्रीराम चौकात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या उत्सवात हजारोंच्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. जय श्रीरामांच्या घोषणा देत भक्तिमय वातावरणात श्रीराम लल्लांचा जन्मोत्सव उत्साहात पार पडलाय. शिवसेना पुणे शहर अध्यक्ष नाना भानगिरे यांनी या महोत्सवाचं आयोजन केलं होतं. गेल्या सहा महिन्यांपूर्वी या चौकात प्रभू श्रीरामांच्या शिल्पाचं उद्घाटन झालं होतं आणि त्यानंतर ही पहिलीच रामनवमी उत्साहानं साजरी होत आली आहे, असा नाना भानगिरे यांनी सांगितलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे उभारण्यात येणाऱ्या रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ कोषांतर प्रक्रिया पथदर्शन तथा प्रशिक्षण केंद्रात शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर द्यावा. या सुविधांचा अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होईल या दृष्टीने कामं करावीत, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. बारामती शहरातील रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ कोषांतर प्रक्रिया पथदर्शक तथा प्रशिक्षण केंद्र, शारदा प्रांगण शाळा, वसंतराव पवार नाट्यगृह, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ विश्रामगृह येथील विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली गेली. पुणे विधान परिषदेचे सभापतीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे यांचा पुण्यातील इस्कॉन मंदिर सभागृहात नागरी सत्कार करण्यात आला. विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या पुढाकारातून कोंढवा बुद्रुक ग्रामस्थ, कर्जत जामखेड, करमाळा रहिवासी संघाच्या वतीनं या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. निवडणुकीत पराभूत होऊनही पक्षाने या सर्वोच्च पदावर काम करण्याची संधी दिली आहे, हा मोठा बहुमान आहे, असं प्राध्यापक राम शिंदे म्हणाले. पुढील पंधरा ते वीस दिवसात समान पाणी पुरवठा आणि कात्रज कोंढवा रस्त्याचा प्रश्न सुटेल असं आश्वासनही त्यांनी दिलंय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशामुळे योग्य वेळेत उपचार न मिळाल्यानं गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी शहरात संतापाची लाट उसळल्याचे चित्र दिसून येत आहे. याच प्रकरणाची महिला आयोगाचे अध्यक्ष rupali chakankar यांनी दखल घेतली आहे. मंगेशकर रुग्णालयाने उपचार देण्यास टाळाटाळ केली असून रुग्णालयाने स्वतःला वाचवण्यासाठी जो अहवाल सादर केलाय त्यात त्यांनी पेशंटच्या गोपनीय गोष्टी जाहीर केल्यात, ते अत्यंत चुकीचं आहे. रुग्णालयाने ज्या गोष्टी समितीसमोर मांडायला हव्या होत्या त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडल्यात, अशा संतप्त प्रतिक्रिया rupali chakankar यांनी दिली आहे. भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सुश्रुत घाईसास यांच्या दवाखान्याची तोडफोड करत दोन दिवसांपूर्वी राडा केला होता. याबाबत खासदार मेधा कुलकर्णी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. रुग्णालयाचा किती दोष आहे याची माहिती करून न घेता भाजपच्या महिला मोर्चाच्या सदस्यांनी उन्मादात केलेल्या वर्तनाबद्दल सामान्यत प्रचंड रोष आहे. त्यामुळे शहराध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांना समज द्यावी अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी केली. भाजपच्या पंचेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त पुणे शहर भाजपच्या वतीनं आयोजित स्नेह मेळाव्याला सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. भाजपच्या म्हात्रे पुलाजवळील डीपी रस्त्यावरील शहर कार्यालयात सकाळी आठ वाजता ध्वजवंदन आणि रामनवमीनिमित्त श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं होतं.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी, शहराध्यक्ष धीरज घाटे, सरचिटणीस राजेश पांडे, माधव भंडारी यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि आमदार यावेळी उपस्थित होते. केंद्र शासनाचा भारत मंडपम या सांस्कृतिक केंद्राच्या धर्तीवर पुण्यातही भारत मंडपम उभारण्याच्या सूचना नगर विकास विभागाने पुणे महापालिकेला दिल्यात. भारत मंडपसाठी तीस एकर क्षेत्र आरक्षित ठेवण्याचे आदेशही शासनाने दिलेत. पुण्यातही भारत मंडपम उभारलं तर आंतरराष्ट्रीय कार्यक्रमाचं आयोजन, व्यापार मेळावे, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध परिषद, अधिवेशनही घेणं शक्य होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनानं माथाडी कायद्यात काही दुरुस्त्या केल्यात. कायद्यात केलेल्या दुरुस्त्या काही उद्योगपतींना खुश करण्यासाठी करण्यात आल्यात. हमाल, तोलनार अशा कष्टकऱ्यांवरील अन्यायकारक दुरुस्त्या रद्द न केल्यास राज्य माथाडी हमाल कृती समितीकडून राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल असा इशारा काल कृती समितीने दिलाय. राज्य माथाडी हमाल कृती समितीकडून काल पुण्यात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय नौदल आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्स लिमिटेड यांच्यात मेक वन अंतर्गत महत्त्वपूर्ण प्रकल्प करार करण्यात आलाय. या करारांतर्गत कंपनी सहा मेगावॉट क्षमतेच्या मध्यम गतीच्या सागरी डिझेल इंजिनची रचना करून ते विकसित करणार आहे. पुण्यात मुख्यालय असलेल्या किर्लोस्कर ऑइल इंजिन्स कंपनीकडून या प्रकल्पांतर्गत विकसित होणाऱ्या प्रारूप डिझेल इंजिनमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त स्थानिक घटकांचा वापर केला जाणार आहे. या प्रकल्पासाठी दोनशे सत्तर कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्यातील सत्तर टक्के निधी केंद्र सरकार देणार आहे. पुण्यातील नानापेठेतील राम मंदिरा शेजारील लाकडी वाड्याला काल रात्री भीषण आग लागल्याची घटना घडली होती. अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही आग विझवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या ठिकाणी बग्यांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणावर झाल्यानं आग विझवण्यास अडचण निर्माण झाली. मात्र सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.